नमस्कार. सत्या आणि मीरा रूममध्ये असताना सत्याला मीरा थोडी टेन्शनमध्ये दिसते. सत्या म्हणत असतो, ए धुमकेतू, काय कसला विचार करतेस, खूपच टेन्शनमध्ये दिसतेस तू. त्यावर मीरा म्हणत असते, मला एक गोष्ट कळत नाही, सासूबाई तुमच्याशी इतक्या खालच्यापणाने कसं वागू शकतात? स्वतःच्या मुलाशी कोणी असं कसं वागू शकतं? त्यावेळेला सत्या म्हणत असतो, धुमकेतू, हा विचार तू न केलेलाच बरा, कारण निरूपाला तू पूर्णपणे ओळखत नाहीस. मला बी काय काय वेळेला प्रश्न पडतोच, ही माझी स्वतःची आई असतानाही माझ्याशी असं कसं काय वागू शकते? या प्रश्नाचं अजूनही कन्फ्युजन मला उलगडलेलं नाहीये. त्यावेळेला थेट मागून तिथे आलेली आजी म्हणत असते, सत्यजित, आज मी तुला या सगळ्या प्रश्नाचं कन्फ्युजन काढून टाकते. खरं तर मी तुला कधीच सांगितलं नाही, पण आज मला तुला सांगायचं आहे एक असं सत्य जे आजपर्यंत ना तुला माहिती आहे ना घरातल्या अजून कोणाला, पण मला त्या संदर्भातलं सगळं काही माहीत आहे. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, आजी कोणतं असं सत्य आहे? त्यावर सत्या लगेचच म्हणत असतो, ए आजी, आता नवीन काय काढतेस तू हे? त्यावर आजी म्हणत असते, आधी ऐकून घे, ही जी निरूपा आहे ना, ही तुझ्यावर मुलासारखं प्रेम का करत नाही हाच प्रश्न तुझ्या मनात आहे ना? आज या प्रश्नाचं उत्तर देते मी, कारण तुला असं वाटत असेल की ही निरूपा तुझी आई आहे, तरीही ती तुझ्यावर प्रेम का करत नाही, कारण ती तुझी आई नाहीच आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, आजी काय बोलतेस तू हे? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, हो, हेच मला कळत नाही की हे नक्की काय चाललंय. त्यावर आजी म्हणत असते, मीरा, खरं तर सत्यजितलाही माहिती नाहीये की त्याची आई नेमकी आहे कोण. हे वाक्य ऐकल्यावर आता मीरा म्हणत असते, आजी तुम्हाला माहिती आहे ना, मग सांगा ना खरं काय आहे. त्यावेळी आजी म्हणत असते, आता मी जे काही तुम्हाला सांगणार आहे हे सध्या तरी कोणाला काही कळून देऊ नका. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, नाही कळून देणार, सांग तू काय ते. आणि अशातच आता आजी म्हणत असते, खरं तर निरूपाच्या जुळ्या बहिणीचा मुलगा सत्या आहे, म्हणजे निरूपाची मोठी बहीण ही सत्यजितची आई आहे आणि त्या दोघीही अगदी सेम दिसतात. हे वाक्य ऐकल्यावर मीरा म्हणत असते, म्हणजे?
निरूपा ही माझी खरी सासू नाहीये तर? त्यावर आजी म्हणत असते, नाही, निरूपाची मोठी बहीण ही तुझी खरी सासू आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, आजी ते मालिकेंमध्ये दाखवतात अगदी तशी स्टोरी बनवतेस काय तू? या असल्या फक्त स्टोऱ्या चित्रपटामध्ये योग्य दिसतात आणि त्या तिथेच खऱ्या वाटतात, खऱ्या आयुष्यात असं काही नसतं. हे वाक्य ऐकल्यावर आजी म्हणत असते, सत्यजित तुझ्याशी खोटं बोलून काय मिळणार आहे मला? आणि सांग मला, खरंच जर ही निरूपा तुझी आई असती तर तिने तुला कधीतरी प्रेमाने जवळ घेतलं असतं ना? सांग मला, अजून कधीपर्यंत तिने घेतलंय का? याचा अर्थ काय की तू तिच्या मोठ्या बहिणीचा मुलगा आहेस. आणि लक्षात ठेव, निरूपाची मुलं ही दोघंच, रवी आणि तो पंकज, त्या दोघांवरती जीवापाड प्रेम करते. पाहिलं असशील ना तू? म्हणून मी सांगते ते ऐक, तुझी आई निरूपाची मोठी बहीण ती आहे. आणि खरं तर त्यामागचं अजून एक सत्य आहे. आज जर ती कुठे असेल हे जर तुला कळलं ना तर विश्वाससुद्धा बसणार नाही. कारण निरूपाला जेव्हा ही गोष्ट कळेल त्यावेळेला निरूपाच्या पायाखालची जमीन सरकेल. त्यावेळेला मीरा म्हणत असते, आजी मलाही जाणून घ्यायचं आहे माझ्या खऱ्या सासूबाई नेमक्या आहेत कुठे? त्यावर मात्र आजी म्हणत असते, भारतात नाहीये ती, ती लंडनला असते. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, आजी खरं तर एक गोष्ट मला कळत नाहीये, स्टोरी तू बनवतेस का खरी स्टोरी आहे त्याला तू फिरवून सांगतेस? त्यावर आजी म्हणत असते, तुला माझी स्टोरी ऐकायची असेल ऐक, ना ऐकलीस तरी चालेल, पण एक गोष्ट ऐक, मी जे काही सांगते ते खरं आहे. त्यावर मीरा म्हणत असते, अहो थांबा ना जरा, आजी काहून खोटं बोलतील, काहीतरी सत्य असणारच ना. आणि अशातच आपण पाहतोय आजीने आता सत्या आणि मीराला सांकेतिक भाषेमध्ये जे काही सांगितलेलं असतं त्यानंतर मात्र आजी म्हणत असते, आता लक्षात आलं ना तुमच्या, मी सांगते ते ऐका, कोणालाही काही कळून देऊ नका, जो काही धमाका करायचा असेल तो आपण उद्या करू. त्यावर मात्र आता सत्यजित आणि मीरा म्हणत असतात, हो आजी, आम्हाला कळून चुकलंय की नेमकं काय करायचंय ते. आता दुसरा दिवस उजाडणार असतोच आणि इकडे निरूपाने गोंधळ घालून ठेवलेला असतो. निरूपा म्हणत असते, या घरात ना कोणाचंच लक्ष नाहीये, घरातलं धान्य संपलंय, तरीही कर्त्या पुरुषांना कळत कसं नाही की धान्य वेळेवर आणलं पाहिजे. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, सासूबाई काय झालंय काय? त्यावर मीराला निरूपा म्हणत असते, तुला किती वेळा सांगायचं ग, मी तुझी सासूबाई नाहीये, बाई साहेब म्हणायचं. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, होय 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 होय, चुकलेच ना, तुम्ही माझ्या सासूबाई कशा असू शकता, तुम्ही माझ्या सासूबाई नाहीच आहात. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, ए, ए, ए ए फुलवाली, काय बोलतेस तू हे? त्यावर मीरा म्हणत असते, काय चुकीचं बोलले मी? तुम्ही माझ्या खऱ्या सासूबाई आहात का? त्यावर मात्र निरूपाला एक प्रश्न पडतो, मीरा अचानकपणे असं वाक्य कसं काय बोलू शकते? आणि अशातच आता मीरा म्हणत असते, काय झालंय बाईसाहेब, बरोबर बोलते ना मी? मी तुमची खरी सून आहेच नाही ना? त्यावर लगेचच निरूपा आता प्रश्नार्थक चिन्हाने थेट मीराजवळ येते आणि म्हणत असते, काय गे, बरी आहेस ना तू? त्यावर लगेचच आता मागून सत्या येतो, तो म्हणत असतो, ए निरूपा, बरीच आहे माझी धुमकेतू, काय झालं नाही तिला, आता जे काय होणार आहे ते तुला. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, ए पनवती, काय बोलायचं आहे ते क्लिअर कर. त्यावर सत्या म्हणत असतो, आजपर्यंत मी आईच्या मायेसाठी अगदी तुझ्याकडे भीक मागत होतो, पण मला तू नेहमी लाथाडलंस, अगदी मला तू टाकलेल्या मुलासारखं अगदी वापरलंस. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय ते क्लिअर बोला, फालतू गोष्टींकडे माझ्याकडे वेळ नाहीये. आणि अशातच आता थेट आजी मागून येते, ती म्हणत असते, निरूपा बास कर आता, आत्तापर्यंत या सत्यजितला मला वाटलं तू अगदी मुलासारखं कधी ना कधी प्रेम देशील, पण ते तुझ्याच्यान शक्य नाहीये, तर मी त्याला सगळं काही सत्य सांगितलंय. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, सासूबाई उगाचच काही गोंधळ घालून ठेवू नका. त्यावर आजी म्हणत असते, ए बोट खाली हा, बोट खाली, तू माझी सासू नाही तर मी तुझी सासू आहे आणि या घरात माझंच चालणार, लक्षात ठेव. तू अजूनपर्यंत सत्याला ती गोष्ट कळू नये म्हणून माझ्याकडे गयावया करत होतीस ना, पण ती गोष्ट काल रात्री मी सत्यजित आणि मीराला सांगितली आहे. त्यावेळेला निरूपा म्हणत असते, सासूबाई तुम्ही खूप मोठा घोटाळा करून ठेवताय. त्यावेळेला थेट आता सत्या म्हणत असतो, आजी सोड ना त्या निरूपाला, तू आधी मला सांग माझी आई नेमकी लंडनला कुठे राहते? हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, सासूबाई ताई लंडनला असते? त्यावर मात्र आजी म्हणत असते, हो, जाणून बुजून आजपर्यंत तुझी आणि तिची भेट घडून आणली नाही. आणि अशातच आता आजीने रात्रीच सत्यजित आणि मीराच्या मदतीने लंडनला स्वतःच्या आईला फोन करून बोलून घ्यायला सांगितलेलं असतं. आणि दुसऱ्या दिवशी थोड्याच वेळात आता निरूपाच्या मोठ्या बहिणीची एंट्री थेट गायकवाडांच्या घरात झाल्यामुळे आजी, सत्या आणि मीरा खूपच खुश असतात, पण निरूपा, पंकज हे एकदमच देविका हादरलेले असतात, कारण निरूपाची मोठी बहीण अगदीच निरूपासारखीच दिसत असते आणि एकदम मॉडर्न, लंडनला जशा राहतात त्या पद्धतीने ती आलेली असते. स्वतःच्याच मोठ्या बहिणीला आलेलं पाहून निरूपा हादरते आणि ती प्रचंड श्रीमंत असल्यामुळे निरूपाचे डोळे विस्फारतात आणि निरूपा म्हणत असते, ताई ताई तू इतक्या वर्षांनी आलीस, तुला कधीच स्वतःच्या बहिणीला भेटूसं वाटलं नाही का? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरूपाची बहीण म्हणत असते, तू मला ताई म्हणून हाक मारतेस, लाज वाटत नाही तुला? आजपर्यंत माझ्या मुलाला अगदी नोकरासारखं वागवलंस तू, त्याच्याच जीवावर जगत आलीस तू, आणि शेवटी आज जेव्हा माझ्या मुलाला मी परत न्यायला आली आहे त्यावेळेला तुला त्रास होतोय. त्यावेळेला निरूपा म्हणत असते, ताई मी चुकले, पण खरं सांगायचं तर यात माझी चुकी नाही म्हणता येणार, कारण सासूबाईंनी बऱ्याच गोष्टी माझ्यापासून लपवून ठेवल्या होत्या. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपाच्या मोठ्या बहिणीने निरूपाच्या सणसणीत कानाखाली दिलेली असते आणि निरूपाची मोठी बहीण म्हणत असते, लाज वाटत नाही तुला? स्वतःची चुकी असताना तू स्वतःचं खापर दुसऱ्यावर फोडतेस. त्यावेळेला निरूपा एकदम चाट पडते. स्वतःच्याच सासूसारखी दिसणारी दुसरी बाई पाहून देविकाही हादरते. देविका पंकजला म्हणत असते, काय हो, हा काय प्रकार आहे? त्यावेळेला पंकज म्हणत असतो, मी ही पहिल्यांदाच पाहतोय दोन दोन माझ्या मम्मी. त्यावेळेला थेट आता मीरा म्हणत असते, अहो तुम्हाला काय वाटतंय, नक्की काय आहे सगळं? त्यावेळेला सत्यजित म्हणत असतो, अगं नक्की काय काय काय, आई आहे ती माझी. आणि खरं तर आजपर्यंत मला एक गोष्ट कळत नव्हती, ही निरूपा मला कधी प्रेमाने जवळ का घेत नव्हती. आणि अशातच आता निरूपाच्या आलेल्या मोठ्या बहिणीने सत्यजितला प्रेमाने जवळ घेतलेलं असतं आणि सत्यजितही आता आपल्या आईला बिलगून आनंदाने मिठी मारत असतो. त्यावेळेला थेट मीराला आता स्वतःच्याच सासूने जवळ बोलवलेलं असतं. ती म्हणत असते, ये सुनबाई ये, माझ्या मुलाची बायको आहेस तू. हे वाक्य ऐकल्यावर मीरालाही खूप बरं वाटतं आणि मीरा लगेचच आता स्वतःच्या सासूजवळ जाते. हे सगळं पाहून निरूपा एकदमच आतून हादरलेली असते. आणि अशातच आपण पाहतोय आजी म्हणत असते, पाहिलंस निरूपा, तुला सांगितलं होतं मी लवकरात लवकर सुधार, पण तुझ्यामध्ये कधी सुधारणा होईल असं मला वाटत नाही. आज तुझ्याच बहिणीने तुझा पाण उतारा केला, का माहिती आहे का? कारण तुझे शंभर पाप भरली. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, सासूबाई तरीही तुम्ही माझ्याबरोबर गद्दारी केली आहे, मला नाही सांगितलं तुम्ही कधी ताई लंडनला असते. त्यावेळेला सासू म्हणत असते, हे बघ निरूपा, ती तुझी ताई आहे, तिचा कॉन्टॅक्ट तुझ्याशी असणारच ना? त्यावेळेला निरूपा म्हणत असते, नव्हता ना कॉन्टॅक्ट. आणि काय ग ताई, तू एवढी श्रीमंत कशी काय झाली? त्यावेळेला निरूपाची ताई म्हणत असते, मला वाटलंच अगदी लहानपणापासून आजपर्यंत आत्तापर्यंत तू अजूनही लालची बाई असणार आहेस आणि अगदी तशीच आहेस. एखाद्या व्यक्तीकडे श्रीमंत आहे हे कळल्यावर तू त्याच्या मागे मागे जाणार, अगदी शंभर टक्के आजही तू तसंच करतेस. त्यावेळेला निरूपा म्हणत असते, ताई मला असं वाटतं तू आता लंडनला परत न जाता कायम इथेच राहावं, आपण सगळ्यांनी एकत्र राहूया. त्यावेळेला निरूपाची मोठी बहीण म्हणत असते, लंडनमध्ये माझा एवढा मोठा पॅलेस आहे, सगळं काही आहे, आता मी माझ्या मुलाला माझ्या सुनेला तिकडे घेऊन जाणार. हे वाक्य ऐकल्यावर आता देविका म्हणत असते, ए पंकज, हे काय आहे? तुझी मोठी मावशी एवढी श्रीमंत आणि तुझी आई? त्यावेळेला पंकज म्हणत असतो, ए बेबी, हे आता मी काय करू, त्यात माझी काय चुकी आहे? त्यावेळेला पंकजला आता देविका म्हणत असते, तुझी काय चुकी आहे काय? एक काम कर, आपण पण या मोठ्या मावशींबरोबर डायरेक्ट लंडनलाच जाऊया. त्यावेळेला पंकज म्हणत असतो, येड लागलंय का तुला? ते लोक आपल्याला का नेतील? अशातच आता निरूपाने हे वाक्य ऐकलेलं असतं. निरूपा म्हणत असते, ए देविका, काय डोकं बिकं फिरलंय का तुझं? पैसा दिसला की लागलीस त्यांच्या मागे, आता काय मी तुला भिकारी वाटायला लागले का? त्यावेळेला देविका म्हणत असते, तसं नाही सासूबाई, पण खरंच या मीराच्या खऱ्या सासूबाई एवढ्या श्रीमंत आहेत, त्यांची साडी तर बघा, त्यांच्या गळ्यातले दागिने तर बघा. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट सत्यजित म्हणत असतो, ए बबडे, काय मग विचार बदललास की काय? आता तू निरूपाला टाकणार आणि माझ्या आईच्या मागे मागे करणार का? त्यावेळेला आता निरूपाला पाहून देविका म्हणत असते, तसं नाही, पण मी काय म्हणते, आपण सगळ्यांनी जर इथेच राहिलं तर चालेल का मोठ्या सासूबाई? हे वाक्य ऐकल्यावर निरूपा आता देविकाकडे चिडून पाहते, कारण देविकाने निरूपाच्याच ताईला मोठ्या सासूबाई असं म्हटलेलं असतं. हे सगळं पाहून आजी म्हणत असते, निरूपा बघ, तूही लालची, तुझा मुलगाही लालची आणि तुझी आलेली सून देविकाही प्रचंड लालची आहे. बघतेस ना काय दिवस आले तुझे. आज तुझी बहीण एवढी श्रीमंत आहे हे पाहिल्यावर तुझी सून तुला लाथाडून तिच्याबरोबर जाण्याचा विचार करते. बघ निरूपा, आज तुझ्याबरोबर असणारी माणसं फक्त आणि फक्त पैसा कुठे जास्त आहे याचा विचार करतात, तुझा नाही. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, खरंच आज मला माझी लायकी कळाली. मित्रांनो, तुम्हाला आजच्या भागाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.